News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
देहू रोड शहरातील सेंट्रल हॉटेल 110 वर्ष ब्रिटिशकालीन बांधकाम कॅन्टोन्मेंट बोर्ड अधिकाऱ्यांकडून जुनी ओळख मिटवण्यात आली. देहू रोड शहरातील सेंट्रल हॉटेल 110 वर्ष हे जुने ब्रिटिशकालीन ओळख असल्यानं बांधकाम कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून जाणून बुजून पाडण्यात आली, कारण यामध्ये अनेक नागरिकांची जुनी ओळख त्या ठिकाणी सांगितली जाते. या ठिकाणी अनेक हॉटेल, दुकान, व्यावसायिक अनेक वर्षापासून आपला व्यवसाय करत होते. देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्डला रेग्युलर ते टॅक्स देत होते. काही दिवसांपासून कॅन्टोन्मेंट बोर्डानं टॅक्स घेण्याचे टाळले व त्या ठिकाणी नागरिकांना, हॉटेल व्यावसायिकांना त्या ठिकाणी काढण्याचं घाट कॅन्टोन्मेंट बोर्डाचे काही अधिकारी यांच्याकडून घालण्यात आले. त्यामुळे नागरिक कॅन्टोन्मेंटमध्ये गेले, पण कोर्टाचे तारीख निकाल कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या बाजूने लागल्यामुळं कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अधिकाऱ्यांना कुठलाही वेळ व्यापाऱ्यांना न देता डायरेक्ट मिलिटरीच्या साहाय्यानं त्या ठिकाणचं बांधकाम पाडले. या बांधकामामुळे अनेक सुशिक्षित तरुण बेरोजगार झाले असून न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहिले व जाणून घेतले. या बांधकाम पाडण्याच्या मागे काही राजकीय लोकांचा हात असू शकतो असंही बोललं जात आहे. कारण सेंटर हॉटेल या ठिकाणी भाजपचे देहू रोड शहर अध्यक्ष लहू शेलार यांचे कार्यालय सुद्धा या ठिकाणी होते. या कार्यालयामध्ये अनेक गोरगरिबांना न्याय देण्याचं काम लहू मामा शेलार यांच्या माध्यमातून केलं जात होतं, परंतु त्यांनाही कार्यालय तुटल्यामुळं नागरिकांची सेवा त्यांना करण्यापासून काही राजकीय लोकांचा डाव अधिकाऱ्यांचं संगनमत करून पाडण्याचं काम केलंय. लहू शेलार हे देहूरोड शहरामधील झोपडपट्टी धारकांच्या अनेक समस्या ते सोडवत होते. लहू शेलार यांचे सध्या सर्व रोड शहरांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये प्रसिद्धी होत चालली होती. त्यामुळे काही लोकांकडून त्यांना थांबवण्यासाठी हा प्रयत्न केला गेलाय असंही बोललं जात आहे. देहूरोडच्या आजूबाजूचा परिसर, इंद्रायणी दर्शन, शेलारवाडी, मामुर्डी गाव, साईनगर व त्या आजूबाजूचा परिसर येणाऱ्या लोकांना गावी येत असताना त्यांची ती ओळख किंवा संबंधित सेंटर हॉटेल जवळ उत्तर किंवा जवळचे खून असं त्यावेळेस सांगितलं जात होतं, परंतु खून पुसण्याचं काम बोर्डाच्या केल्याचं जात आहे. देहूरोड शहरामध्ये अनेक ठिकाणी अवैध बांधकाम सुरू आहेत, काही झालेले आहेत. रेड झोन असताना त्या ठिकाणच्या बांधकामाला परमिशन कशी काही दिली जाते? कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अधिकारी व इंजिनियर याकडे लक्ष का देत नाहीत? देहूरोडमध्ये अनेक ठिकाणी, त्यामध्ये बँक ऑफ इंडिया जुनी या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. तसेच पब्लिक स्कूलच्या शेजारीही तिथं बांधकाम सुरू आहे. त्याच्यानंतर स्मशानभूमीच्या पुढेच्या बाजू शोरूमचं मोठं काम चालू आहे. तसेच विकासनगरच्या अलीकडं कॅन्टोन्मेंटच्या जवळ मोठं बांधकाम चालू आहे. कुणाल हॉटेल यांच्या शेजारच्या बाजूस तिथं मोठ्या प्रमाणात 3 ते 4 मजली इमारतीचं बांधकाम सुरू आहे. ह्या बांधकामवरती कॅन्टोन्मेंट बोर्ड कारवाई करणार का?
त्यांच्या एजंटामार्फत हे सर्व काम चालू आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार असल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. News Maharashtra K9च्या वतीनं हे अनेकदा उघड करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यांचे काही भ्रष्ट अधिकारी यांच्या आशीर्वादामुळे बांधकाम केलं जात आहे. फक्त नोटीस देऊन व त्यांच्याकडून चिरीमिरी घेऊन पुढील बांधकाम व्यवसाय करण्यास परवानगी दिली जात आहे व त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, असं नागरिकांकडून बोललं जात आहे. तरी या विषयावर कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी व त्यांचं म्हणणे ऐकून घेण्यासाठी गेले असता अधिकारी सुट्टीवर असल्याचं सांगितलं जात आहे. ते आल्यावर त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे. News Maharashtra K9, आवाज जनतेचा. मुख्य संपादक व प्रतिनिधी डॉक्टर रामदास भाऊ ताटे.
रामदास ताटे, न्यूज महाराष्ट्र K9चे मुख्य संपादक. आज या ठिकाणी ऐतिहासिक सेंट्रल हॉटेल, अनेक 70 वर्षाच्या पूर्वीपासून या ठिकाणी हॉटेल होते. या ठिकाणी अनेक गोरगरीब आणि लोक या ठिकाणी पोट भरवत होते. हॉटेलचे छोटे छोटे उद्योजक वगैरे. सेंट्रल हॉटेलची ओळख अशी की देहूरोड, इंद्रायणी स्टेशन, देहूरोड कुठून मुंबईवरून माणूस आला की तो ओळख सांगायचा की बाबा, या सेंट्रल हॉटेलच्या कॉर्नरला तिथे येऊन थांबा, आम्ही तिथे घ्यायला येतो. म्हणजे अशी एक ओळख होती. पण ती ओळख देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीने या ठिकाणी पुसण्याचं काम केलं गेलं आहे. आणि आपण पाहू शकतो की या भागामध्ये, आपण पाहू शकतो या भागामध्ये कसं कुठल्या प्रकारे सर्व तोडफोड करण्यात आलेली आहे. उधर समोर बघा कसं तोडफोड करण्यात आलेली आहे. आणि समोरच एक हॉटेल आहे, पुणेरी मिसळ. त्या ठिकाणी ते हॉटेल नसून ते एक बसस्टॉप आहे. GST महामंडळाच्या वतीने बांधण्यात आले, PWच्या कडनं बांधण्यात आलेले आहे. त्या त्या संदर्भात आहे की नागरिकांना बसण्यासाठी जागा होत नाही, परंतु त्या ठिकाणी लोक नाश्ता वगैरे करता आतमध्ये हॉटेल चालक बिंदास घेतो. या ठिकाणी या बीजेपीचं कार्यालय या ठिकाणी होतं. देहूरोड शहराचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी बीजेपीचं कार्यालय होतं, तेही तोडण्यात आलेले आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाने कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कल्पना दिली नाही. कोर्टाचे केस हारले असेल तरी थोडा टाइम वेळ देणं गरजेचं होतं, परंतु ते न दिल्यामुळे या ठिकाणी अनेक लोकांना उपासमारीचे वेळ करण्या पडले आणि नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आपण या ठिकाणी या हॉटेलचे व्यावसायिक तसेच त्यांना प्रशिक्षण देणं म्हणजे हॉटेलच्या काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करूया. आणि तसेच या ठिकाणी जे ज्यांचं ऑफिस होतं लहुमामा शेलार, त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यातनं या ठिकाणी गोरगरिबांना न्याय द्यायचं काम होत होतं. आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार, आपलं नाव पूर्ण?
नमस्कार, मी रवींद्र उर्फ लोमामा साधू शेलार, माजी अध्यक्ष भाजपा, अमरदेवी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष. या ठिकाणी माझं ऑफिस होतं आणि या ऑफिसच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा होत होती. अडअडचणीला येणाऱ्या माणसाचं हॉस्पिटल असेल, काय अडअडचणी असेल, पोलीस स्टेशनची असेल, कॅन्टोन्मेंट बोर्डाची कामं असेल, अशा पद्धतीने मी काम करीत होतो. परंतु हे जुनं सेंट्रल हॉटेल आणि या ह्याच्यामध्ये असलेलं कॅन्टोन्मेंटने केलेली कारवाई, कॅन्टोन्मेंटने केलेली कारवाईला 3 महिने अगोदर कारवाई होत असताना 3 महिने अगोदर आम्हाला कोणतेही नोटीस भेटलं नाही आणि सुट्टीच्या पिरियडमध्ये शुक्रवारी नोटीस लावलं गेलं आणि 2 दिवसांनी कारवाई करण्याचा आदेश त्यांनी इथं काढला. त्यामुळे मी पहिलं कॅन्टोन्मेंट CO असेल, कॅन्टोन्मेंटचे सर्व कर्मचारी असेल यांचा निषेध करतो आणि इथून होणारा अन्याय यावरती 100% मी आवाज उठवणार आहे. देवरोडमध्ये अशा रेड झोनमध्ये परमिशन नसताना कितीतरी बिल्डिंगची कामं चालू आहे, मोठाले कामं चालू आहे, तिथं दुर्लक्ष करीत कॅन्टोन्मेंटचे काही भ्रष्ट अधिकारी, मग त्याच्यामध्ये CO असेल, अधिकारी असेल, इंजिनियर असेल, यांचा सगळ्यांचे मिलीभगत म्हणून काम चालतं. या पद्धतीने या कामावरती मी 100% CBI चौकशी लावणार आहे. आता ह्याच बाजूला एक बसस्टॉप हे आम्हीच लोकांच्या सेवेसाठी राज्यमंत्री बाळा भेगडे यांच्या माध्यमातून बसस्थानक इथं तयार केलं आहे आणि या स्थानकाचं बांधकाम करून कॅन्टोन्मेंटला हँडओव्हर केलं आणि हँडओव्हर करीत असताना त्याच्यामध्ये जनतेची सेवा होईल. इथं उन्हातानामध्ये थांबणारा बसस्टॉपचा माणूस, महिला यामध्ये इथं आतमध्ये बसून बसने प्रवास करतील अशा पद्धतीने असताना त्या बसमध्ये बस स्थानकामध्ये टेबल लावून जेवणं, हॉटेल व्यवसाय चालू आहे. तिथं कॅन्टोन्मेंट बोर्डाने दुर्लक्ष का केलं? याचा निलाव फक्त 130 स्क्वेअर फुटाचा आहे, म्हणजे छोट्या ह्याच्यामध्ये, आणि त्याच्या बाजूला जवळजवळ अर्धा गुंठा जागा पत्रे शेड टाकून त्याच्यामध्ये धंदा व्यवसाय चालला आहे. मग हे बस स्टॉप आम्ही कॅन्टोन्मेंटला हँडओव्हर केलं, हे लोकांसाठी केलं का धंद्यासाठी केलं? हे शिवच्या डोक्यात आणण्यासाठी त्यांनी इथून कारवाई करावी आणि लोकांना ती जागा मोकळी करून द्यावं. जो व्यवसायासाठी जेवढी जागा आहे तेवढी त्यांना द्यावं आणि बाकीच्या लोकांना बस स्थानकामध्ये बसण्याची जागा आहे तिथं नाश्ता वगैरे काही देऊ नये. नाश्ता द्यायचा असेल तर ते टेबल काढावा, चहा आणि नाश्ता त्यांनी द्यावा, आमची काही हरकत नाही. परंतु देवरोडमध्ये मी या 2 दिवसामध्ये कॅन्टोन्मेंट CO madam असेल, कॅन्टोन्मेंटचे इंजिनियर असेल, यांच्याकडे बसून माहिती अधिकार किंवा सामान्य जनता ज्या पद्धतीने जाऊन डिमॉलिशनची ऑर्डर किती आहे, बेकायदेशीर बांधकाम किती आहे, या पद्धतीची माहिती मी लवकरच घेणार आहे. आणि ज्या देवरोड शहरामध्ये डिमॉलिशनची ऑर्डर 5-5, 2-2, 2.5-2.5 वर्ष ऑर्डर असून बी त्या बिल्डिंगी पाडल्या नाही आणि मग असा काय विषय झाला की त्यांनी सेंट्रल हॉटेलवरती लगेच डोळा धरून लगेच पाडण्याचे हे केलं. त्यांना टाइम पिरियड दिला नाही. ऑर्डर 3 महिन्याची त्यांनी दाखवली, पण नोटीस आम्हाला इथं भेटलं नाही. डायरेक्ट पाडण्याची ऑर्डर 1-2 दिवसापूर्वी लावतात आणि दुसऱ्याशी सील करून लगेच दुसऱ्याशी पाडतात. म्हणजे इथं कुठंतरी काहीतरी राजकारण किंवा काहीतरी विषय करून अशी 100-200 लोकांचे घरं उद्ध्वस्त झाली, त्यांचं परपंच उद्ध्वस्त झाले. अशा कॅन्टोन्मेंट बोर्डाचा, शिओचा आणि इंजिनियर सेक्शन आणि कामगार यांचा मी जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी काही दिवसापासून आपल्या न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीनं आपण देहूरोड कॅन्टोन्मेंटचा भ्रष्टाचार हा कंटिन्यू आपण काढत असतो. The journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीने आपण आंदोलन घेतलं होतं. पुणा गेट असू द्या, त्याच्या आजूबाजूचे परिसर असू द्या, त्या अवैध बांधकामाच्या संदर्भात न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीने आम्ही स्वतः सतत आंदोलन करत असतो. परंतु आज या ठिकाणी प्रत्यक्ष नागरिकांच्या हॉटेल्सवरती त्यांच्यावरती त्यांनी धडक कारवाई केलेली आहे. परंतु जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावर हातोडा कधी हे पण आता आपल्याला बघावं लागेल या माध्यमातून. तसेच या ठिकाणी हॉटेलचे काही त्यांचे चालक आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलू. आपलं नाव?
सोनू बजाज.
म्हणजे आपण काय करत होतो या ठिकाणी?
रेड्डीज हॉटेल चालवतो.
रेड्डी हॉटेल चालवत आहे. किती वर्षापासून आपण चालवतोय?
7-8 वर्ष झाले.
आपण कॅन्टोन्मेंटला यापूर्वी टॅक्स वगैरे देत होता?
टॅक्स भरत होतो, पण नंतर त्यांनी बंद केलं, तर मग त्या वेळेस बंद भाडं नाही दिलं आम्ही.
अच्छा, म्हणजे त्यांनी कॅन्टोन्मेंटने स्वतःहून बंद केलेले.
हो.
तर तुम्हाला काय नोटीस वगैरे दिली का कॅन्टोन्मेंटने स्वतः?
काय नाही दिलं.
म्हणजे अचानकपणे आले?
हा, अचानक आलं.
आपले किती कामगार होते?
8 कामगार होते.
म्हणजे आता त्या कामगारांचं आता हे तोडल्याच्या नंतर त्यांचं कसं उदरनिर्वाह कसं?
ते आता आहे घरी बसून आहेत ते लोक. कामधंदा नाही, काय नाही, त्यांना रोजगारचं चाललंय.
आपलं हे हॉटेल सोडून दुसरं काय आहे का आपला व्यवसाय?
नाही नाही, काय नाही, हेही हॉटेलचं.
आता हे नुकसान आपण कोर्टाकडनं, कॅन्टोन्मेंट बोर्डाकडनं वसूल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.